या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये प्रेक्षकांनो, प्रियाची रवानगी आता पुन्हा जेलमध्ये रविराजांनी केलेली आहे. हो, या सगळ्यामध्ये आता रविराजांना बबलीचं कांड, त्याचबरोबर बबलीने केलेली कारस्थानं आणि सायलीचं पळवलेलं गाठोडं या सगळ्यांच्याबद्दल आता जे काही समजलंय त्यानंतर पुराव्यासकट पोलिसांना बबलीच्या बबलीला पोलिसांच्या हवाली करत काय धमाका झालाय पाहूया. प्रियाने मुद्दामच युक्ती केलेली असते की काही झालं तरीसुद्धा सायली आता या घरात पुन्हा येऊ नये यासाठी तिने सायलीला सांगितलेलं आहे की तू इकडे येतेस ना म्हणून मी माझ्या आईला त्रास देते, तू येणं बंद केलंस तर मी माझ्या आईला त्रास देणं बंद करेन. म्हणून बिचारी सायली भोळेपणाने विचार करते की माझ्यामुळे जर का प्रतिमा त्यांचा त्रास आता कमी होणार असेल तर मात्र आता मला मला या सगळ्यामध्ये प्रतिमा त्यांचा त्रास कमी होण्यासाठी मी त्यांना नाही भेटले तरीसुद्धा एक वेळ चालेल, पण मी या घरात येणार नाही. आणि मग ती आता तिकडून निघून जाते. आणि त्यानंतर प्रिया विचार करते आता ही सायली या घरात आली नाही की मग या प्रतिमाला वेडं ठरवून पुन्हा एकदा या आता किर्लो म्हणजे किल्लेदारांच्या प्रॉपर्टीवरती मला कब्जा करता. आता सायली खाली येते आणि प्रतिमा त्या यापुढे मी या घरामध्ये कधीच येणार नाहीये, म्हणजे तुम्हाला प्रिया त्रास देणार नाही असं ती म्हणायला लागते आणि निघून जाते. रविराज म्हणतात मध्येच सायली हे काय बोलली? यावरती मग आता प्रतिमा सांगते तुम्हाला काय सांगू मी इकडे, म्हणजे आता या सगळ्यामध्ये काहीतरी बोलली असेल तिला तन्वी आणि म्हणून म्हणून तिने असं हे केलं असेल. रविराज म्हणतात नाही, आता ह्या तन्वीची मनमानी मी तरी कोणत्याही पद्धतीमध्ये खपवून घेणार नाहीये, या तन्वीला आता धडा शिकवायची वेळ आलेली आहे असं म्हणत रविराज आता खरं तर वेगळ्याच मोहिमेवरती बाहेर पडलेले असतात. पण इकडे घडलेली घटना मात्र विचित्र. आता इकडे ज्या वेळेला ते गाठोडं अर्जुनच्या हातात लागलेलं असतं, अर्जुननी सावंत इन्स्पेक्टर साहेबांची भेट घेतलेली असते. ज्या वेळेला अर्जुन सावंत इन्स्पेक्टर साहेबांची भेट घेतो आणि त्यावेळेला मग आता अर्जुन त्यांना सांगायला लागतो की मला तुम्हाला या या गाठोड्याच्या बद्दल किंवा मग हे गाठोडं पाहिल्यावरती तिच्या आई वडिलांच्या बद्दल आता काही सत्य समजत असेल तर सांगा. यावरती सावंत म्हणतात तुम्ही मला जे काही डिटेल्स पाठवले होते त्या डिटेल्सवरून मी सगळा अभ्यास केलाय, तर ही ना म्हणजे सापडलेलं आहे मला मला आमच्या पाटील हवालदार आहेत ना त्यांनी एक हे आणून दिलेलं होतं, त्याच्यामध्ये आता इकडे त्यांनी म्हणजे जे मी पाहिलं ना त्याच्यामध्ये ही बबली नावाची मुलगी आहे, म्हणजे सायली ही बबली आहे असं इन्स्पेक्टर साहेब सांगायला लागतात. आणि ते आता जी बातमी सांगतात ती ऐकून अर्जुनला काही विश्वासच बसत नाही. ते सांगायला लागतात खरं सांगायचं तर ही बबली आता म्हणजे तिच्या एका ज्या बाईकडे होती त्या बाईकडून ती पळून गेलेली आहे आणि तिने आता त्या बाईच्या घरात चोरी केली. अर्जुन म्हणतो नाही नाही, हे कसं शक्य आहे? यावरती मग आता अश्विन सुद्धा सांगायला लागतो हे शक्यच नाहीये, कारण सायली बहिणीचा स्वभाव बघता ती चोरी करणं शक्यच नाहीये. यावरती मग आता इकडे इन्स्पेक्टर साहेब म्हणतात हो हा रेकॉर्ड आहे, हा रेकॉर्ड तुम्ही चेक करा म्हणजे तुम्हाला कळेल की ही बबली नावाची मुलगी हिच्या आई वडिलांनी हिला ॲक्च्युली विकलं होतं, हिच्या आई वडिलांना ही नको होती आणि त्यानंतर मग आता तिच्या आई वडिलांनी विकल्यावरती एका बाईने तिला चोऱ्या माऱ्या करायला शिकवलं, पण चोऱ्या माऱ्या करायला शिकवता शिकवता ती त्या बाईकडेच चोऱ्या करायला लागली आणि तिकडून ती पळून गेली. आता इकडे अर्जुन हे सगळं ऐकतो, सायली ऐकते आणि सायलीला का आपल्या जुन्या आठवणी या सगळ्यामध्ये आता इकडे आल्यात या गोष्टीची आता भीती वाटायला लागते आणि सायली या सगळ्यामध्ये लगेचच विचार करायला लागते की नाही नाही काहीतरी हे सगळं चुकीचं घडतंय. यावरती अर्जुन म्हणतो मला माफ कर सायली, हे सगळं नाही होऊ शकत, म्हणजे काहीतरी गडबड घडलेली आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, तुझं हे बालपण असूच शकत नाहीये. आता मला खूप मोठी शंका येते आहे की या सगळ्यामध्ये काहीतरी गडबड आहे, म्हणूनच तर प्रियाने आता इकडे तुझं गाठोडं चोरण्याचं काम केलंय. मला आता या सगळ्याचा सोक्षमोक्ष लावला पाहिजे. सायली म्हणते कसं शक्य आहे पण? नाही नाही, माझे आई वडील मला टाकून देतील. अर्जुन म्हणतो शक्यच नाहीये, तू म्हणत होतीस तेच खरं आहे. मी खरं तर या सगळ्यामध्ये या गोष्टींचा शोध घेण्याची गरजच नव्हती, या गोष्टींचा का शोध घेतला? सायली म्हणते नाही, तुम्ही जो शोध घेतलायत ना तो योग्य दिशेने आहे, पण हे माझे आई वडील नाही आहेत, काहीतरी गडबड आहे. कारण ज्या पद्धतीत त्यांनी जी काही माहिती सांगितली ना ती माहिती माझी असू शकत नाहीये, ती माहिती प्रियाचीच असू शकते. कारण तुम्ही एक गोष्ट मला सांगा ना, प्रियाला चोरी करणं हे करणं हे पहिल्यापासून आश्रमात ती जेव्हा आली ना तेव्हापासून मला माहिती आहे ती आश्रमातले पैसे चोरायची. प्रत्येक वेळेला आश्रमामध्ये आता इकडे काही झालं तरी चोरीच्या नावाखाली जेव्हा गोष्ट यायची ना त्यावेळेला प्रियाच या सगळ्यामध्ये चोरी करायची. असं म्हटल्यावर ती मग लगेचच आता इकडे अर्जुन म्हणतो बरोबर आहे, तुझं जे काही म्हणणं आहे ना ते म्हणणं मला आता पटतंय. आता म्हणजे तिने ते गाठोडे जी काही चोरलेत ना ही गाठोडी चोरण्यामागचं सुद्धा आता कारण नक्की हेच असू शकतं. मग आता रविराज तिकडे येतात आणि ते आता भेट घेतात. रविराज ज्या वेळेला सायलीची भेट घेतात त्यावेळेला सायली आता सांगायला लागते रविराज काका जे काही सत्य शोधण्याचा आम्ही प्रयत्न केला ना त्याच्यानंतर जे सत्य आम्हाला समजले ते महाभयंकर आहे. मग सायली आणि अर्जुन रविराजांना जे त्यांना सत्य समजले सायलीच्या आयुष्याबद्दलचं ते सत्य सांगतात. रविराज म्हणतात नाही, हे शक्य नाहीये, काहीतरी खूप मोठी मिसअंडरस्टँडिंग झालेली आहे. यावरती ते सांगतात एक वेळ हे जर का आता इकडे म्हणजे तिने दोन गाठोडी चोरलेत याचं काय सत्य आहे हे सुद्धा आता मला समजतंय. तिने तुझं गाठोडं चोरण्याचं मुळातच कारण आता हेच आहे.
कारण हेच आहे की या सगळ्यामध्ये आता इकडे ती ती तुला आता म्हणजे चुकीची ओळख तुझी आणि तिची बदलते आहे. तू काळजी करू नकोस, मी आत्ता गप्प बसणार नाहीये. तुझी खरी ओळख तुझ्यासमोर आणेन, कारण मला देव येऊन म्हटला ना की नाही की सायलीने हे केलंय, माझा विश्वासच बसणार नाहीये की तू असं काही करू शकतेस. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे रविराज विचार करतात की आपले सगळे सोर्सेस आपण वापरायचे आणि सगळे सोर्सेस वापरून आता इकडे आपण निर्णय घ्यायचा की काय करायचं आहे ते. काही झालं तरी सुद्धा आपल्याला आता सायलीला न्याय मिळवून द्यायचा आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच रविराज पुन्हा एकदा आपले सोर्सेस कामाला लावतात आणि ते त्यांच्या इन्स्पेक्टरची भेट घेतात. ज्या वेळेला ते इन्स्पेक्टरची भेट घेतात त्याच वेळेला ते इन्स्पेक्टरना सांगायला लागतात ही अशी अशी माहिती आम्हाला समजलेली आहे आणि ही अशी अशी मुलगी तुम्हाला शोधून काढायची आहे. यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, रविराज सर म्हणजे आता जे काही तुमच्यापर्यंत सावंतने पोचवलेले डॉक्युमेंट आहेत ना ते डॉक्युमेंट पूर्णपणे खरे आहेत. यावरती मग आता रविराज सांगायला लागतात, हो पण त्याच्यामध्ये ते जे काही मुलीबद्दल त्या बोलतायत ना ती मुलगी तशी नाही आहे हो. म्हणजे ती मुलगी कधीच अशा घराण्यातून येणार नाही ज्या घराण्यामध्ये आता इकडे हे असं सगळं असेल. यावरती मग ते सांगतात, हे बघा तुम्हाला जर का या सगळ्यामध्ये डाऊट आहे ना तर ती बबली म्हणून जो कोणी मुलगी आहे ना तिच्या सगळी ओळख पटवण्याचे म्हणजे ज्या वेळेला एखाद्या रिमांड होममध्ये एखाद्या मुलीला ठेवलं जातं ना तेव्हा तिचं इत्यंभूत सगळी माहिती काढली जाते आणि सगळी माहिती काढल्यावरती तिचं सगळं कच्चा चिट्ठा म्हणजे कोणतं काही तिचं जन्मखूण, तिचा ब्लड ग्रुप हे सगळं सगळं जे असतं ना ते या सगळ्यामध्ये आता इकडे आम्ही नोंद करून ठेवलेलं असतं. ते कागदपत्र मी तुम्हाला देऊ शकतो, कदाचित या सगळ्यामधून तुम्हाला काही मदत होऊ शकते. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, तुम्ही जर का ते कागदपत्र मला दिलेत ना तर खरंच तुमचे खूप खूप आभार होतील, उपकार होतील. असं म्हणत मग रविराज ते कागदपत्र घेतात कागदपत्र घेतात ज्याच्यामध्ये बबलीची खरी ओळख दडलेली असते आणि या सगळ्यामध्ये तिचं सगळं सत्य लपलेलं असतं. मग आता रविराज ते कागदपत्र घेऊन आता अर्जुन आणि सायली यांच्याकडे देतात. अर्जुन सायली ते कागदपत्र ज्या वेळेला टॅली करत असतात त्या वेळेला आता इकडे सायली बघत असते तर त्याच्यामध्ये असलेला जो ब्लड ग्रुप असतो तो ब्लड ग्रुप आता इकडे तिचा नसतोच, तिचा ब्लड ग्रुप ओ निगेटिव्ह असतो. आणि त्यावरती ती सांगते, अर्जुन सर हे बघा याच्यामध्ये जो ब्लड ग्रुप आहे तो ए बी निगेटिव्ह आहे पण माझा ब्लड ग्रुप ओ पॉझिटिव्ह आहे, कसं शक्य आहे की हे माझे प्रोफाईल असेल? यावरती अर्जुन म्हणतो, बघू बघू. आता देवी आई या दोघांनाही चांगली शक्ती देते आणि रविराज तिकडे येतात. रविराजला सुद्धा ते कागदपत्र दाखवले जातात. रविराज ते कागदपत्र पाहतात आणि त्यानंतर मग आता रविराज सांगायला लागतात, पण ह्या सगळ्यामध्ये आता जे काही इकडे डॉक्युमेंट्स आहेत त्याच्यावरून एक सिद्ध होतंय की सायली ही बबली नाहीये. मग सायली बबली नाहीये तर ही कोण आहे? यावरती सायली आता त्याच्यामध्ये दोन फॉर्म ते नीट पाहत असते आणि त्यावरती ती सांगते हा तर ब्लड ग्रुप प्रियाचा आहे. यावरती रविराज म्हणतात कसं शक्य आहे, तिचा ब्लड ग्रुप तर आता ओ निगेटिव्ह आहे. सायली म्हणते नाही, कसं काय, म्हणजे ज्या वेळेला आता इकडे आम्ही आश्रमात होतो ना तेव्हा प्रियाचा एक अपघात झाला होता आणि त्याच वेळेला त्याच वेळेला तिचा आता ब्लड ग्रुप ए बी आहे. कारण त्यावेळेला मधुभाऊ म्हटले सुद्धा होते, कारण ए बी ब्लड ग्रुप ज्याचा असतो ना त्याला सगळे ब्लड ग्रुप चालतात, ए चालतो, बी चालतो, ओ चालतो, ए बी चालतो. मग त्यावेळेला मधुभाऊ म्हटले होते की हिला ना हिला सगळ्यांकडून घेण्याचीच माहिती आहे म्हणून मला माहिती ना, आणि माझा ओ असल्यामुळे मला देण्याची माहिती आहे, असं असं जे काही मधुभाऊ बोलले त्यामुळे माझ्या लक्षात. आता रविराज म्हणतात खूप मोठा काहीतरी प्रॉब्लेम आहे, मी आता काय करतो माहिती आहे का, माझे सोर्सेस कामाला लावून ताबडतोब मी आता डी एन ए टेस्ट करण्याचा विचार करतो. रविराज स्वतः आणि इकडे आता अर्जुन म्हणजे स्वतः आता सांगतो अर्जुनला की सायली, माझा आणि आता तन्वी या तिघांचाही आपण डी एन ए टेस्ट करूया जेणेकरून सत्य समोर येईल. झालं फायनली आता इकडे सत्याचा शोध घेईपर्यंत प्रताप सांगत असतो नाही, माझा सुद्धा या गोष्टीवरती अजिबात विश्वास नाहीये की या सगळ्यामध्ये कधीही सायली लहानपण असं तिचं असू शकेल नाही, हे सगळं खोटं आहे आणि जर का हे सगळं खोटं आहे तर या सगळ्याचा सोक्षमोक्ष लावायलाच पाहिजे. आणि आता रविराज ज्या वेळेला इन्स्पेक्टर साहेबांकडे येतात, त्यांचे आता इन्स्पेक्टर साहेबांची भेट घेतात आणि त्यांना काही गोष्टी विचारतात. त्यावेळेला ज्या गोष्टी त्यांना समजतात त्या महाभयंकर असतात. रवि इन्स्पेक्टर साहेबांनी सांगितलेली गोष्ट ही अशी असते की इन्स्पेक्टर साहेब रविराजांना सांग की जी बबली आता ह्या म्हणजे जे तुम्ही डॉक्युमेंट ज्या बबलीचे घेऊन गेलेत ना त्या बबलीने आता एका खुनाचा पण प्रयत्न केलेला आहे. म्हणजे त्या गुलाबबाईकडून पळून येऊन तिने आता रिमांड होममध्ये असणाऱ्या एका मुलीचा आता इकडे चोराचोरी करताना तिचा गळा आवळून तिला मारण्याचा प्रयत्न करून ती पळाले. रविराजांना कळतच नाही की ही तन्वी जी क्रिमिनल माइंड आहे ती आपल्या घरात राहतीये आणि ह्या क्रिमिनल माइंडच्या मुलीला आपण इतके दिवस आपली मुलगी समजत होतो. नाही नाही, मला लवकरात लवकर जाऊन आता प्रतिमाला तिच्यापासून वाचवायला पाहिजे, कारण ती प्रतिमाला काही करू शकते. पण रविराजांना रिपोर्ट घेणं बाकी असतं. रविराज आता त्यांच्या डॉक्टर मित्राला कॉल करून रिपोर्ट घेतात आणि रिपोर्ट घेऊन थेट आता ते आपल्या घरी जायला निघतात. ते आता देवाकडे एकच प्रार्थना करत असतात, काही झालं तरी सुद्धा माझ्या प्रतिमाची रक्षा कर त्या क्रिमिनल माइंडच्या मुलीपासून. आणि इकडे आता प्रियाचा तोच डाव असतो. इकडे आता प्रतिमा एकटीच असते, सगळे बाहेर असताना प्रिया इकडे आता विचार करत असते की झालं हीच ती वेळ आहे आणि ती प्रतिमाला औषधं देते. प्रतिमा सांगते मी तू दिलेली औषधं कधी घेणार नाहीत, मला रविराजांनी सांगितलेलं आहे की औषधं घ्यायची नाहीत. यावरती ती म्हणते तुला काय वाटलं, तुला वाचवायला ती सायली येईल का?
सायलीचा मी असा बंदोबस्त केलाय ना की ती कधीही या घरात पुन्हा पाऊल टाकणारच नाहीये. या घरात काय, ती या घराच्या आजूबाजूला सुद्धा येणार नाहीये. यावरती मग प्रतिमा चिडते आणि खबरदार, तू असं कसं बोलू शकतेस? आणि त्यावरती मग आता लगेचच ती सांगते, कारण बघच, तुला काय वाटतंय की आता म्हणजे तुझा सासूरवास संपलं आहे का? यावरती आता इकडे ती सांगते, तुझी मुलगी तन्वी प्रिया मीच आहे, सायली नाहीये, सायली तुला वाचवायला येणारच नाहीये. बरं, हे सगळं चालू असताना रविराजांना रिपोर्ट हातात येतात. रिपोर्ट हातात आल्यावरती मग आता रविराज धावत पळत घरी येतात. त्यांना प्रतिमाची चिंता वाटत असते आणि त्यावेळेला मग आता लगेचच इकडे तोपर्यंत ती ते पाहतात की प्रिया आता इकडे प्रतिमाला हात आवळते आहे आणि तिला धमकी देते. मग सायलीला घेऊन येतात, थांबा असं म्हणत रविराजांची धमाकेदार एंट्री असते. त्यांनी आता डी एन ए रिपोर्ट केलेले असतात आणि त्यानंतर मग ते सांगायला लागतात, सायली ह्या घरात येणार नाही कोण म्हटलं? ती या घरची मुलगी आहे आणि या घरात तिला मी मुलगी या अधिकाराने आणलंय. यावरती प्रिया म्हणते, बाबा काय बोलताय, मी या घरची मुलगी आहे. रविराज म्हणतात, बस झालं, क्रिमिनल माइंडची माझी मुलगी कधी असू शकत नाहीये हे मला आधीपासून वाटत होतं आणि माझी मुलगी असावी तर सायलीसारखी हे सुद्धा मला आधीपासून वाटत होतं. तू नाही तर सायली माझी मुलगी आहे. यावरती प्रिया सांगायला लागते, पण बाबा पण बाबा हे सगळं रक्ताचं नातं तुम्ही विसरताय. रविराज म्हणतात, रक्ताचं नातं? कोणतं रक्ताचं नातं? प्रिया म्हणते, मी तुमच्या रक्ताची आहे, ही तुमच्या रक्ताची नाहीये. रविराज म्हणतात, बाद झालं, आत्तापर्यंत तुझ्या अनेक गोष्टी मी ऐकून घेतल्या होत्या पण यापुढे नाही. आता काही झालं तरी सुद्धा तुला माफी नाही, तुझे सगळे कच्चे चिठ्ठे समोर आलेत असं म्हणत रविराज आता इकडे सांगतात, कल प्रतिमा तुझं म्हणणं खरं होतं, सायली आपली मुलगी आहे, मी डी एन ए टेस्ट करून आलेत. आता प्रिया हादरते, हे आपल्यासोबत नक्की काय होतंय तिला काहीच कळत नसतं आणि ती आता ततपप करते. रविराज इन्स्पेक्टर साहेबांना बोलवतात, इन्स्पेक्टर साहेब आत या असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच प्रिया घाबरते, बाबा काय बोलताय का तुम्ही या आता परक्या आणि आता अनाथ मुलीसाठी मला मला आता तुमच्या रक्ताच्या मुलीला बाजूला करताय? ही सुद्धा हिचीच काहीतरी चाल असेल, हिनेच काहीतरी रिपोर्ट वगैरे बदलले असतील असं म्हटल्यावरती रविराज चिडतात आणि आता प्रिया सटकन थोबाडीत देतात आणि ते इन्स्पेक्टर साहेबांना बोलवतात, घेऊन जा हिला, आत्तापर्यंत माझ्या घरात राहून आता हिने अनेक कारस्थानं केलेत, पण आज जे काही कारस्थान केलंय ना ते कारस्थान कधीच माफ करण्याच्या लायक नाहीये. हिने आता पुन्हा प्रतिमाला औषध देण्यासाठी तयार केलं होतं आणि माझ्या मुलीला घराबाहेर काढलंय, जा निघून जा, तुला नीटपणे राहता आलं नाही ना या घरामध्ये असं म्हणत रविराजांनी आता इकडे प्रियाची रवानगी जेलमध्ये केलेली आहे. आता या सगळ्यामध्ये प्रिया खरंच जेलमध्ये गेलेली आहे का? पण या सगळ्यामध्ये अश्विन परत तिला बाहेर काढणार आहे का? आणि मालिका अशीच आता उलटी सुलटी चालू राहणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.